मुंबईमध्ये शरद पवारांना मोठा धक्का बसलाय, कारण राष्ट्रवादी शरद पवारांच्या rakhi jadhav भाजपच्या वाटेवर आहेत. rakhi jadhav राष्ट्रवादीच्या मुंबई अध्यक्षा होत्या, भाजपकडनं आता सुद्धा आपण पाहू शकतोय फोडाफोडीचं राजकारण सुरूच आहे आणि rakhi jadhav आता भाजपच्या वाटेवर गेल्याचं कळत आहे. आणि पाहतोय की शरद पवारांना आता मुंबईत धक्का बसतोय, कारण भाजपकडनं मुंबईमध्ये सुद्धा फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे. मुंबई पालिका मिळवण्यासाठी भारत ॲक्शन मोडवर आलाय आणि त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या आपल्यासोबत रुपाली बडवे जोडल्या गेल्यात. रुपाली, आपण पाहतोय की शरद पवारांना धक्का बसतोय, rakhi jadhav भाजपच्या वाटेवर आहेत, अधिक माहिती.
मागच्या काही दिवसापासून आपण बघतो राष्ट्रवादी सेना आणि मनसे यांच्या युतीची चर्चा चालू होती आणि ही ही युती झाल्यानंतर आपण बघतो की राष्ट्रवादीला केवळ दहा ते बारा जागा मिळालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे अनेक कार्यकर्ते नाराज झालेले आहेत. आपल्या कार्यकर्त्यांना आपल्याला उमेदवारी देता येत नाहीये, त्याच्यामुळे rakhi jadhav तर काल दिवसभर खरं तर हतबल पाहायला मिळाल्या आणि त्याच्यामुळे त्यांनी देखील स्वतः देखील आता पक्षातून वेगळा खरं तर निर्णय घेण्याचा आपण बघतो की निर्णय घेतल्याचं कळतं आहे आणि त्या स्वतः जे आहेत ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील असं सुद्धा कळतं आहे. आता काहीच वेळापूर्वी घाटकोपर येथील निवासस्थानाहून त्या निघालेल्या आहेत. आता भाजपमध्ये कोणत्या कार्यालयात जाऊन ते पक्षप्रवेश करतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
नक्कीच, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय की rakhi jadhav आता भाजपच्या वाटेवर आहेत, तेव्हा मुंबई पालिकेची सत्ता कुणाकडे येते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मान मुंबईच्या अध्यक्षा राखीताईंनी असं करायला नको होतं. ज्या राखीताईंना पक्षाने नगरसेवक केलं, गटनेता केला, पक्ष मुंबईचं अध्यक्षपद दिलं, महिला असताना ते अध्यक्षपद त्यांना दिलं, पवारसाहेबांनी खूप काही त्यांना दिलं आहे. आणि अशा पक्षाच्या अडचणीच्या काळात एका नगरसेवकाने, एका गटनेत्याने आणि एका मुंबईचं जे पदभार सांभाळतात अशा व्यक्तीने जर पक्षाला अडचणीत आणलेलं आहे आणि ही खरंच ही बाब योग्य नाही. राखीताईसारखे जरी एक पदाधिकारी गेले असतील तरी पक्षाचे हजारो पदाधिकारी आजही शरदचंद्र पवार साहेबांसोबत त्याच ताकदीने आहेत.